स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने साक्रीरोड परिसरात घरामध्ये साठवणूक करून ठेवलेल्या गुटख्यासह एकाच्या आवळल्या मुसक्या. घरामध्ये अवैधपणे गुटख्याची साठवणूक करून ठेवणाऱ्या किराणा दुकानदारास धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेत त्याकडून जवळपास दोन लाख नऊ हजार रुपयांचा गुटखा हा पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. धुळे शहरातील साक्री रोड परिसरामध्ये एका दुकान मालकाकडे घरामध्ये अवैधपणे गुटख्याची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने गुटखा साठवणूक करून ठेवल्याची खात्रीशीर सूत्रांकडून पोलिसांना माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने संबंधित ठिकाणी पथकासह छापा टाकला असता संबंधिताच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात गुटख्याचा साठा हा पोलिसांना आढळून आला आहे. पोलिसांनी हा संपूर्ण गुटख्याच्या साठ्यासह संबंधित दुकान मालकास ताब्यात घेत पुढील कारवाई केली आहे. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.
Bharatlal Relan हा किराणा व्यापाराचा मा धंदा करतो. तर याच्या घरामध्ये का जो प्रतिबंधित गुटखा आहे महाराष्ट्रात, तो त्याच्या घरी साठवलेला आहे. तर त्याच्या घराची सर्च केली असताना आपण एकूण दोन लाख नऊ हजाराचा राज्यात प्रतिबंधित असलेला सुगंधित विमल पान मसाला हा आढळून आलेला आहे. त्याला आज आपण अटक केलेली आहे. प्राथमिकदृष्ट्या त्याने तो माल सुरत गुजरातवरून आणल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.